वावर बहुत अच्छा लग रहा क्या? हा बघा भांड बहीण, मोसी मला चिडव चिडवायला लागलाय बघा. आहे का चाय कोण आणलीस चाय?
चाय नाही.
मग काय?
त्यांना द्यायचं आहे खाली.
खाली आहे का? मला वाटलं का, म्हणलं मला चहा प्यायलाच आणली पोरानी. बघा आहे का मा पोरगा?
वावरात कधी जायचं सांगा.
हाय हॅलो तर करा आपल्या प्रेक्षकांना. इकडे येऊन जाई ना.
अरे वावरात कधी जायचं सांगा तुम्ही, जाऊ द्या.
हा
वावरात कधी जायचं, शेतात?
बघा म्हणतो वावरात
शेतात कधी जायचं मी नाही पाडून.
पडून जाईन म्हणे, पडून. आहे का बघा, आहे का?
अरे शेतात कधी जायचं सांगा ना तुम्ही.
तू इकडे आधी ये आणि आधी हाय हॅलो कर सगळ्यांना, चल.
नाही, जाऊ द्या, नंतर करू, नंतर करू ना.
<laughs> बघा भांड बहीण मोसीम आहे बरं का. आणि अं, लय आगाव पोट आहे बरं का, खरी गोष्ट सांगते. चला वावरात, ते म्हणतो चलो ना वावरात वावरात. अं, पुढच्या रविवारी जाऊ रे मोसीम. हा तर सगळ्याला गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहीण. काय चाललंय होय? पळाले नाही ना, पळून गुड मॉर्निंग नाही केला ना, त्याच्यामुळं झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं तुमच्या संगीताचा पण मस्तपैकी सकाळी सकाळी आंघोळ बिंघोळ झाली आहे. आपला शंकर चालला आहे शाळामध्ये. शंकर हाय कर, हाय कर, हाय आपला शंकर आहे. हा तर अं, हा मी आज सकाळी मस्तपैकी गरम गरम पाणी आंघोळ केली हे बघा, हाय का. तर चला म्हणलं तुम्हाला अं, लय आपल्या काल रोहन भावाने आपल्या विचारलं होतं आपल्या छोट्या वावराबद्दल, आहे ना, छोट्या वावराबद्दल विचारलं होतं. मग म्हणलं चला आज लयच इकडून इकडून पोरं दिसायलेत मला, कोण आहे सोन्या काय? तर भांडण बहीण ना, हा तुम्हाला गोदामची एक बात सांगते पहिला, सगळ्यात पहिलं तर बरं का, गोदामची एक बात सांगते. हाय कोमे, कशी आहे, बरी आहे का? हा कधी आली कोमे? काल आली. बाया बरी आहेस का? बरं बरं. भावना बहीण कोमल बघा आपल्यावाली आहे का, लय लहान पोरगी होती बरं, लय लहान होती, आता लग्न झालंय तिच्यावाला, गेलती सासरला वाडीला, आता आली मला हाय हाय करती बघ. कोमे माय व्हिडिओ पाहतीस का नाही? पाहते मग तुला होय कोमे, मग तुला घर दिसत असन तुमचं आहे ना? <laughs> गोदामा दिसतंय. <laughs> बायना बायना बघा कोणी काय म्हणते मला हे दिसतंय हे दिसतंय म्हणून म्हणे हाय केलंय म्हणे मी. तर अं, मी तुम्हाला आता ते पट आवडन का नाही काय माहिती, त्यांच्या घरचे जर थोडं स्ट्रिक आहे, तर अं, काय माहिती येऊ देते का नाही काय माहिती तिला व्हिडिओमध्ये, कारण की अं, चला मी तुम्हाला दाखवते.
तिचा काय बोला होय भावांनो बहिणींनो. कोमी हे लांबून दाखवते हा कोमल, तुला जवळ नाही दाखवत, मला माहिती आहे तुपल्या घरचे कशात आहे की नाही. तर ते बघू शकताय भावांनो बहिणींनो, आहे का पाहिलं का? कोमी उभा राहिली तिथं, कोमी दिसायली का नाही तुम्हाला? तिचं नाव कोमल आहे. तिचे आई वडील खूप छान. मी नाही का म्हणले तिची माय भांडणं करती आणि अंगावर पडती, हा मोह कर कर तिची पोरगी. कोम्या साडी लय भारी घातली का? बंद करते आकडे. हा ती दुसरी, तुझं नाव काय रे?
कोमल.
कोमल. तुझं नाव कोमल आहे? हिचं नाव कोमल आहे, हिचं नाव कोमल आहे का भांडण बहिण? तर कोमल लय लहान होती, एवढी एवढीच होती बरं का,
पहिले तुमच्या घरात जायची बी खेळायला.
आहे ना. आमच्या घरी यायची बघा खेळायला माझ्या लेकरासोबत. हा लय लहान होती एवढी. आता लग्न
एकदा तर मला भूतच भूत टाकलं होतं एकदा भूत.
बघा भांडण बहिण, मी नाही का म्हणले तुम्हाला मी लेकराच्या मागं भूतवून पळायचं आहे ना का? कोमीला अजून पण आठवण आहे, बाप रे बाप. बरं चला, नाही जास्त नाही दाखवत, कारण की त्यांच्या घरचा थोडा वेगळं हे त्यांना नाही आवडत त्यांच्या घरला, त्याच्यामुळे मी तुम्हाला नाही दाखवलं. आता काय माहिती ही व्हिडिओ बघून पण तिला भांडते का काय काय माहिती नाही ना.
नाही कोणी बघत नाही.
हम्म, चल चला मग मी म्हणलं दाखवा आता. कोमी आली सासरवरून, तर म्हणलं चल
तुमच्या लेकीचं लग्न झालं की ताई?
मायाला भावांनो बहिणींनो मी तुम्हाला दाखवते, दाखवलं कोमल संग भेट करून दिली आपले, आणि औरंगाबादला असते कोमल. म्हणलं चला तुम्हाला बोलून देते, दाखवून देते. तर हा ह्या गोदामाची तुम्हाला बात सांगत होते मी. गोदामाची बात अशी आहे की जेव्हा पाऊस का म्हणजे पाऊस येतोय, पाऊस होतोय ना सुरू, तेव्हा ह्या मी पडायचे बाप्पा मला लय वाटतंय. हे जे आहे का भावना बहिणींनो, हे जे दिसतंय का तुम्हाला, हे हे ते दिसतंय का तुम्हाला ते? तर तिथून आहे ना एवढा मोठा एवढा मोठा धबधब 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 मोठा धबधबा चालू राहतोय. आणि आम्ही कितीच वेळेस ह्या पाण्यामध्ये आम्ही कितीच वेळेस इथं आम्ही भिजलेलो आहे. तर तर ती खूप आठवणी, ती खूप माणसाला हे होत आहे की अरे यार आता कुठंतरी हे बंद होणार आहे ना, आता पावसाळ्यामध्ये आम्हाला धबधबा नाही भेटणार आहे बघायला, आहे की नाही? कारण की गावाकडं कसं आहे जास्त काही हे नसते तर, म्हणजे असे मोठे मोठे शहराकडं कसे एक ते पाण्याचं याचं हे राहतंय ना, आहे की नाही बरं, जिथं लोक जाऊन पोहते हे होतं. आता आमच्या गावाकडे आहे पण डोंगराकडं इकडं तिकडे डोंगराकडे जास्त कोणी जात नाही पावसाळ्यामध्ये, कशाला जाईन लोक भाई. तर असं काही आम्हाला आमच्या घरच्या जवळच आम्हाला धबधबा इथं बघायला भेटत होता. आम्ही त्या धबधब्यामध्ये कितीच वेळेस आंघोळ केली. तर इथं एवढा मोठा असा मोठा धबधबा सुरू राहतोय. तर तुम्हाला मी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितला असेल पहिलं, जर जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा तुम्ही, कधीतरी तुम्हाला दिसेनच बघा ते धबधबा, मी लय वेळेस दाखवला. तर हे धबधबा आता आम्ही खूप म्हणजे लय म्हणजे लय मिस करणार आहोत, कारण की धबधबा आता आम्हाला बघायला भेटणार नाही, अशी गोष्ट आहे.
तर पाडणार नाही ते गोदाम, पण भ- भविष्यामध्ये पडणार पण आहे ते, कारण की माणूस म्हणलेला आहे की ते पडू पण शकतंय भविष्यामध्ये. अं, आणि बिल्डिंग बनणार आहे इथं पण. आता म्हणजे कसं इथं बिल्डिंग बनणार आहे म्हणल्यावर आपल्याला काय हेच नाही ना भावना बहिण, पूर्ण झाकणार आहे ते, हेच नाही होणार. तर चला अजून पण एक बार तुम्हाला दाखवते आणि तसे पण व्हिडिओ करीत राहीन मी आपल्या गोदामची, कारण की आपल्या गोदामची एक पहिचान आहे. लय भरपूर लोक म्हणजे तुम्हाला का इंस्टाग्रामवर भरपूर लोक काही कसे राहतात लोक आहे ना, शिव्या देतात काही पण म्हणतात तुला का म्हणे एवढा पुळका आणि तुला काय. अरे एक माणसाची फिलिंग असते एक, होय भावना बहिण. हे ह्या नासक्या लोकांना काय समजणार रे, ज्याला मन आहे ज्यांना हृदय आहे त्यांना समजणार आहे ही फिलिंग, अशा नासक्या लोकांना नाही समजणार होय भावना बहिण. तर अशी काहीतरी फिलिंग आहे. आम्ही महिलेकर आम्ही ह्या धबधब्याखाली दाजीला पण मी लयच वेळेस घेतलेलं इथं धबधब्याखाली, आणि आम्ही भरपूर प्रमाणामध्ये लय म्हणजे पूर्ण पाऊस काळ आम्ही एन्जॉय करतो. न लांब जाता न कुठं जाता आम्हाला आमच्या घराजवळच धबधबा होता. तर मग मला चला तुम्हाला दाखवतो, चालला मोसमी आहे का बाई, मला असं म्हणतोय ते म्हणतोय कुणीच नव्हतं रे, मला असं चिडवतोय भावना बहीण. तर चला आता च- आपली शेती दाखवते तुम्हाला छोटी, ध्यानात ठेवा. तर पुरी पण आल्या तर साक्षी तिथं मिरच्या झाडात हा इकडून इथं बा. हा तर पुरी आल्यात बघायला, बघा भावना बहीण आहे का, साक्षी आणि कोमल बघायला आल्यात. हा, शाळेत का नाही गेल्यात?
शाळा औरंगाबादला.
औरंगाबादला म्हणजे
औरंगाबादला राहतो आम्ही.
तुम्ही औरंगाबादला असताय आणि मग इथे तू शाळेत नाही जात का म्हणून रे?
नाही, मग नाव नाही टाकेल तिकडे औरंगाबादला.
म्हणजे तुला नाव नाही टाकलं अजून शाळा? आणि मग तुम्ही आता कौल राहणार तिथं?
माझ्या पप्पांच्या नुसतं
बाई तुझी शाळा बुडन ना साक्षी, इथं जाय ना मग तेवढं. मी बोलू का तू कितीलास?
तिसरीला
मी बोलू का त्या मॅडमला? ही जरा तिसरीला यायला घेऊन जाते ना साक्षी.
येते पण ती ती म्हण- ती म्हणते नाही का म- आई संग जायची कामावर.
हा बाया बघा भावना बहीण, तुझ्या मा तुझ्या आई वडील कुठे गेले?
ऊसतोडीला.
ऊस तोडला गेले. ऊस तोडीमुळे लेकराच्या शाळाचा बा- हे व्हायला लागलंय बघा बरं भावना बहीण आहे का, नुकसान व्हायला लागले कोमीच्या अं, शाळाचं. म्हणजे औरंगाबादला आहे ती ना, यांचं घर औरंगाबादला आहे, तिच्या माया ऊस तोडला गेले तर. आणि हिची आजी आहे ना, हिची आजी तुझी बहिणी पण ना, तुला किती बहिणी?
एक
एक आहे ना, भाऊ किती?
एक.
मग ते सगळे इथंच आले आले तर तर
भाऊ पण जायले ऊसतोडीला.
भाऊ पण जायले तर ते तिकडे गेले तर हे इकडे आज पण आता शाळाची यायचं नुकसान व्हायला लागले.
मम्मी
तर जर तुझ्या आजीला विचार, तुझ्या आजी जर म्हणली ना हा तर आपण बोलू त्या मॅडमला म्हणू तुला तवरक बसू द्यायचा तिथे शाळेत. इकडे का करणार तू हिंडून दिवसभर आहे की नाही शाळा जायचं. तर चला भावना बहिण मी तुम्हाला दाखवते. साक्षीला होता बोलून दिलाय, कोमलला बोलून दिलाय. हा, बघू शकताय आपली मस्त पैकी घ्या बघा छोटस रान आहे का.
बघा आज खुरपून घेतलंय बघा मी साक्षी झाडात खाली. अरे अरे अरे, अरे, पाहिलं का आहे का? तर भांड बहीण हे बघा असे मस्तपैकी आहे ना, मी आज सकाळी सकाळीच खुरपून घेतलेलं आहे वांग्याचे झाड आणि आपली मिरची पण खुरपून घेतलेली आहे. वांगे आता आपले लागलेले आहेत, बघू शकता आहे का, आहे का मस्त लागलेले आहेत वांगे. तर अं, रोज भा रोहित भा आपल्या रोहित भावाने काल कमेंट टाकली होती, ताई छोटं वावर दाखवा ना आपलं रान. तर मग त्याच्यामुळे मला चला दाखवा सकाळी सकाळी, आहे की नाही. आणि thank you so much Rohit भाई, तुम्हाला ध्यान राहिलं वावराचं आपले, आहे की नाही. चला लाईक फॉलो शेअर करायला विसरू नका, आहे की नाही. नक्कीच बघू शकता आहे का, मस्तपैकी लागलेले आहेत वांग्याचे रोप. आणि कोथिंबीर दाखवते ही इकडे, थांब तुम्हाला कोथिंबीर दाखवते.
कुठे?
तर भावना बहीण हे बघा कोथिंबीर आहे का, अशी मस्तपैकी कोथिंबीर आलेली आहे, है ना.
हम्म.
कोथिंबीर आलेली आहे, पुदिना आहे छानपैकी. आज पाणी काय टाकलं नाही, कालच पाणी टाकलं होतं भरपूर याच्यामध्ये. तर मग बघू शकता आहे का, अशी कोथिंबीर आली. टाका मग एक लाईक नक्कीच.